आता मला सांगा सर, की आपल्याला अफजल खान वधाविषयी खूप आपल्या महाराष्ट्रामध्ये इतिहासात आपण वाचलेलं आहे की त्यांनी वाघनखं घेऊन गेले होते महाराज आणि मग ते वाघनखं त्याचा आणि बिचवा, तर ते कुठे आहे, म्हणजे आहे का या शस्त्रात आपल्या?
हो. होय, अफजल खानाला मारण्याकरता. बिचवा, बरोबर, दोन शस्त्र. हां, आहेत ना इथे आपल्या इथे. इथे आपण वाघनखं ही सुद्धा आहेत, ती घ्या, आपण इकडे घेऊ.
हं.
हां, ही वाघनखं आहेत. म्हणजे माणूस हा कल्पक प्राणी आहे.
हां.
म्हणजे कसं आहे बघा, सगळ्या प्राण्यांना देवाने काहीतरी बहाल केलेलं आहे.
हं.
सगळ्या प्राण्यांना काही ना काहीतरी, म्हणजे कोणाला कवच दिलंय, कोणाला अंगावरती भरपूर केस दिलेत, कोणाला अंगावर काटे दिलेत, कोणाला सुळे दिलेत, कोणाला अणुकुची जर नखं दिलीत. ह्या समस्त प्राण्यांमध्ये त्याला स्वतःचं संरक्षण करण्याकरता निसर्गाने काही ना काहीतरी बहाल केले. माणसाला मात्र निसर्गाने किंवा परमेश्वराने आपण म्हणूया, त्यांनी अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट दिली त्याला, हे सगळं नाही दिली तरी त्याला बुद्धी दिली. वाघाची जी वाघनखं आहेत, त्याचा जो पंजा आहे, तर आपण बघतो वाघाची ताकद ह्या पंजात वाघनखात आहे, वाघाच्या नखात आहे.
मग त्यातनं अशी वाघनखं, हां. म्हणजे अफजल खान फाडला हो अशा पद्धतीच्या वाघनखांनी.
हां, तर त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या, तर ती वाघाची नखं नसून वाघाकडे जशी नखं आहेत तशी नखं आपल्याला आपण धारण करू शकतो का? तर माणसाने पोलादाची अशी नखं बनवली वाघाच्या नखांसारखी, आणि ती आपल्या हातामध्ये, कारण ती पंजात पाहिजेत ना, म्हणून त्याच्यामध्ये तर्जनी आणि करंगळी असं घालायचं आणि ही दोन बोटं वर ठेवायची.
मुठीत, हां. हं.
अशा रीतीने ते आपल्याला वाघनख हातामध्ये पकडायचं. आता मी मूठ माझी वळली आहे, आता तुम्हाला वाघनखं दिसणार नाही, तुम्हाला असं वाटेल की ही अंगठ्या आहेत बोटामध्ये, बोटामध्ये अंगठ्या आहेत, परंतु हे गुप्त आहे ना शस्त्र, आता आत काय कोणालाच माहीत नाही.
हं. अच्छा.
झाकली मूठ वाघनखाची, मी 1.25 लाखाची नाही म्हणत आहे. <laughs> तर त्याच्यामुळे जेव्हा ही झाकली मूठ उघडली तेव्हा 1.25 लाख का असेल ते अफजल खानाला कळलं असेल.
वाह! मग सवालात दिसले त्याच्या चेहऱ्यावर की ये क्या है?
<laughs> आले 1.25 लाख तारे चमकले असतील. तर ते हे वाघनख की याच्याने फाडता येईल, किंवा किमान पक्षी पोटाचा जो भाग आहे, तर आजच्या भाषेत आपण त्याला टायर म्हणूया, तो टायर जर या नखाने घट्ट पकडला, इंजेक्शनच्या सुईने आपल्याला त्रास होतो, तर अशा नखाने जर पकडलं करकचून, तर त्या माणसाची अवस्था काय होईल?
हां. हां.
म्हणजे तो मरणार नाही, परंतु तो माणूस एकदम कॉन्शियस होईल आणि त्याचं जे आक्रमण करण्याचं धोरण आहे ते बदलून तो बचावात्मक धोरणाकडे जाईल, म्हणजे स्वतःला वाचवायला जाईल.
तो विचलित होऊन तो, हां. ते बचावाकडे.
हे धोरण त्याचं बदललं की समोर त्याच्यावर वार, म्हणजे आक्रमण कोण करणार, समोरचा माणूस, कारण तो बचावात्मक धोरणात गेला, म्हणजे स्वतःला आधी वाचवू नंतर काय ते बघू, आधी वाचवणार.
माइंड गेम ना सगळा. हो.
आणि त्या हे जे काही गडबड झाली आणि त्याला जो आश्चर्याचा धक्का बसला की त्याला वाटलं होतं की काहीच नाही महाराजांना, म्हणजे हा निशस्त्र होऊन आलाय, पण त्याने वार केल्यावर सांगितलं की अंगात चिलखत आहे, त्याचं काम होत नाहीये.
पहिला इथे हात जातो.
आणि शिवाजी महाराजांना समजलंय की मी त्यांना मारणार आहे आता इथे, आणि म्हणून त्यांनी बगलेखाली त्यांचं मुंडी आणि मान दाबली.
हां.
मग शिवाजी महाराजांनी ठरवूनच आले होते याला मारायचाच म्हणून. संपूर्ण जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा वापरलं महाराजांनी वाघनख, आणि मग बिचवा वापरून त्यांनी पोट फाडलंय.
हे बिचवा कुठला बिचवा सारखं म्हणजे?
वापरली वाघनखं. बिचवा हे असं आहे, बिचवाच्या शब्दातच त्याचं हे बिच्छू म्हणजे विंचू, त्याच्यावरून बिचवा नाव पडलेलं आहे.
अच्छा.
तर याचं पातळ आहे ते विंचवाच्या नांगीसारखं आहे. याची मूठ विशिष्ट बघा, शस्त्रांच्या मुठी त्यांनी कशा, मगाशी आपण मूठ बघितली, ही मूठ कशी आहे, तर अशी हातात पकडायची, त्याच्यामुळे हाताचा हा जो भाग आहे बाहेरचा त्या पद्धतीचा आहे, आणि हा जो खोलगड भाग आहे अशा पद्धतीचं बरोबर हे केलं, त्याच्यामुळे याच्यामध्ये मूठ घातली की बघा हाताला पूर्ण
हं.
अच्छा.
इकडून. आणि याच्यावरती रेशीम, सोन्या चांद्याची तार आणि त्याच्यावरती रत्नजडीत किंवा मण्यांनी सुंदर काम केलेलं असायचं. बिचवा खूप सजवलेला असायचा, कारण बिचवा जवळून वापरायचं शस्त्र आहे, त्याच्यामुळे शत्रूचं लक्ष ह्या हिऱ्यांकडे आणि जाणारच आहे.
हं.
त्याच्यामुळे त्याचं लक्ष थोडंसं विचलित होतं, काही कारणाने का होईना त्याचं लक्ष विचलित होतं.
केवढा विचार आहे हा. हं.
आणि हे लक्ष विचलित झालेल्याला समोरच्याला तो क्षण पाहिजे असतो की तुमचं लक्ष विचलित तुमच्या लक्षावरनं झालंय आणि तो विचलित झालेला जो क्षण आहे तो समोरचा माणूस वापरतो, जे महाराजांनी केलं वाघनख आणि हे. कारण आश्चर्याचा धक्का दिला, वैशिष्ट्यपूर्ण शस्त्र जे कोणीच वापरलं नव्हतं, कोणाच्या स्वप्नातही नव्हतं, अशा प्रकारचं शस्त्र त्यांनी वापरलं आणि त्याला एकावर एक धक्का देत गेले. एक चिलखत होतं, त्याच्या पुढचा धक्का वाघनखाने त्याला जखडूनच टाकलं, त्याच्यामुळे त्याला तो धक्का होता, काहीतरी शस्त्राचा वार झाला, काय खरं नाहीये, मग तो बचावात्मक धोरणात गेला.
हं. हो.
ह्याचा तो विचार करतो, हे क्षणार्धात निमिषार्धात घडले, निमिष डोळ्याची पातळी हे इतके फास्ट झालेले आहे. आपण आज ज्या पद्धतीने तेवढा वेळ लागलेला नाहीये.
नाही.
आणि मग त्यांनी अस्तनीत लपवलेला बिचवा असं म्हटलं, म्हणजे जी ही बाही याच्यामध्ये विशिष्ट पद्धतीने हे शस्त्र बांधून ठेवलं जातं. आता हे बघा, मी इथे बांधून ठेवलं, तुम्हाला काय दिसणार आहे हे शस्त्र ते आणि ती म्हणजे आणि ते काढून हातामध्ये त्यांनी त्याचं पोट फाडलेलं आहे, कोटाळा काढलेला आहे.
हं. कोथळा जो काढला असं म्हणतो आपण.
तर असं वाघनख आणि बिचवा अशा रीतीने वापरलेलं आहे.